Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पिंपरी चिंचवडमधून धक्कादायक प्रकार समोर आलाय. पिझ्झामध्ये अक्षरशः चाकूचा तुटलेला तुकडा आढळून आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरात इंद्रायणी नगरमधील डॉमिनोज पिझ्झा स्टोअरमध्ये हा प्रकार घडलाय. काल रात्री हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बघूयात नेमकं काय घडलंय ते. इंद्रायणी नगरमध्ये राहणाऱ्या अरुण कापसे या व्यक्तीने आपल्या कुटुंबियांसाठी काल रात्री जय गणेश साम्राज्य चौकातील डॉमिनोज पिझ्झा स्टोअरमधून पाचशे शहाण्णव रुपये किमतीचा एक पिझ्झा ऑनलाईन ऑर्डर केला होता. पिझ्झा आल्यानंतर आपल्या कुटुंबियांसोबत पिझ्झा खात असताना अरुण कापसे यांच्या दातात अक्षरशः पिझ्झा कट करणाऱ्या चाकूचा तुटलेला तुकडा सापडला. अरुण कापसे यांनी आपल्यासोबत घडलेला प्रकार अतिशय धक्कादायक असल्याने त्यांनी लगेच डॉमिनोज पिझ्झाच्या मॅनेजरला फोन करून घडलेला सर्व प्रकार सांगितला. मात्र सुरुवातीला त्यांना डॉमिनोज पिझ्झाच्या मॅनेजरकडून उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. मात्र मॅनेजरने घरी येऊन पिझ्झातील तुटलेला चाकूचा तुकडा बघितल्यानंतर त्याला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलाय. या सर्व प्रकारानंतर डॉमिनोज पिझ्झाकडून अरुण कापसे यांना त्यांच्या पिझ्झाच्या ऑर्डरचे पैसे लगेच परत करण्यात आले. मात्र नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या डॉमिनोज पिझ्झा विरोधात अरुण कापसे हे आज पुणे जिल्हा अन्न व औषध विभाग प्रशासनाकडे तक्रार करणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.